भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी RailOne नावाचे एक नवीन मोबाइल ॲप लॉन्च केले आहे. हे ॲप एक सुपर ॲप म्हणून ओळखले जात आहे, कारण हा ॲप रेल्वे प्रवासाशी संबंधित अनेक सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देतो. मुख्य वैशिष्ट्ये आणि फायदे. सर्व सेवा एकाच ठिकाणी. RailOne ॲपमुळे प्रवाशांना तिकीट बुकिंग, ट्रेनची माहिती, PNR status, live train tracking, platform ticket, जेवण ऑर्डर करणे, तक्रार नोंदवणे आणि अभिप्राय देणे यासारख्या सर्व सुविधा एकाच ॲपवर मिळतात. यामुळे वेगवेगळ्या ॲप्सची गरज आता संपली आहे. सोपा युजर इंटरफेस. या ॲपचा इंटरफेस सोपा आणि वापरण्यास सुलभ आहे, ज्यामुळे पहिल्यांदा वापरणाऱ्यांनाही सहज वापरता येणार आहे. Single sign on. RailOne ॲपमध्ये सिंगल साइन ऑनची सुविधा आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या सध्याच्या IRCTC rail connect किंवा UTS ॲपच्या ID आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करू शकता. नवीन वापरकर्ते किमान माहिती देऊन जलद नोंदणी करू शकतात. आर वॉलेट सुविधा. या ॲपमध्ये रेल्वेच्या ई वॉलेट, आर वॉलेटची सुविधा देखील दिली आहे. यामुळे तुम्ही MPIN किंवा बायोमेट्रिक कोड वापरून जलद आणि सुरक्षित पेमेंट करू शकता. लाईव्ह ट्रेन ट्रॅकिंग आणि PNR status. तुम्ही तुमच्या ट्रेनची सध्याची स्थिती, अपेक्षित आगमन वेळ आणि PNR status सहजपणे तपासू शकता. कोच पोझिशन फाइंडर. प्लॅटफॉर्मवर तुमचा डबा कुठे असेल हे शोधण्यासाठी हे वैशिष्ट्य उपयुक्त आहे, ज्यामुळे बोर्डिंग सोपे होईल. तक्रार निवारण. रेल मदतच्या एकत्रीकरणामुळे तुम्ही तक्रारी नोंदवू शकता आणि त्यांचा मागोवा घेऊ शकता. स्थानिक भाषा समर्थन, मल्टीलिंग्वल सपोर्ट. हे ॲप अनेक भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे, ज्यामुळे ते अधिक वापरकर्त्यांसाठी सोयीस्कर ठरते. कमी स्टोरेजची गरज. अनेक सेवा एकाच ॲपमध्ये असल्याने तुमच्या फोनमधील स्टोरेज वाचते. RailOne app Android Play Store आणि iOS app store दोन्ही प्लॅटफॉर्मवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे.